काय नाव आहे तुमचं?
आशाबाई अर्जुन कदम.
काय त्रास आहे?
गुडघ्याचा.
कुठून आले?
वारणीवरून.
वारणी पाथर्डी ना?
हा.
हा, कोणता गुडघा दुखतोय?
डावा.
डावा.
हा.
ठीक. आता काय करायचं, व्यायाम शिकवतो त्यांना.
हा.
मागं करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. होल्ड करून ठेवणं.
हा.
पाचच व्यायाम आहेत, पाचच प्रकार होल्ड करून ठेवणं. हे झालं.
हा.
परत श्वास घ्यायचा, सोडायचा, परत अजून एकदा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. जेवढं जमन तेवढं होल्ड करून ठेवणं. गुडघ्यात ताकद येईल थोडीशी. हे झालं तसंच हा गुडघा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. जेवढं जमन तेवढं रिलॅक्स. हे 10 वेळेस करायचं, हे 10 वेळेस करायचं. हा पहिला व्यायाम. दुसरा व्यायाम काय करायचा?
हा.
ही मेचकी आहे ना, मेचकी गुडघ्याची दाखव बरं.
हा.
मेचकी खाली ठेवा.
हा.
हा, दाबा आता, याला दाबा टावेलला.
हा.
1 2 दाबून ठेवा.
हा, दाबूनच.
मग हे मागं येतं. हा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. जेवढं जमन तेवढं करायचं, अर्धा मिनिटं.
हा.
रिलॅक्स व्हायचं. एक श्वास घ्यायचा, सोडायचा, परत चालू करायचं. ह्याच गुडघ्याचं हे 10 वेळेस केलं, तसंच त्या गुडघ्याचं मेचकीत ठेवायचा. हा दुसरा व्यायाम. हा? तिसरा व्यायाम करायला माहिती आहे ना? पाय फोल्ड घ्या, फोल्ड करा, फोल्ड करा, पोटात घ्या, पाय घ्या, हा खाली घ्या, तसं नाही. तिसरा व्यायाम आहे ना, हा हात घ्या, याच्या खालून घाला, हा पाय सरळ ठेवा, हा हा याच्या खालून घाला, पकडा असं खालून खालून. आता दाबा, यांनी दाबायचं गुड. हा तसं नाही, हात खालून खालून. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. रिलॅक्स. श्वास घ्यायचा, सोडायचा, परत असं दाबायचं.
हा.
दाबून ठेवणं. व्यायामाचं वैशिष्ट्य काय? होल्ड करून ठेवणं. हा पाय झाल्यावर तो पहिला झाला, दुसरा झाला, तिसरा. आता चौथा व्यायाम. दोन्ही पाय जवळ घ्या, जवळ घ्या, दोन्ही पाय जवळ घ्या. हा, दोन्ही गुडघ्याच्या मध्ये हे ठेवा, घडी ठेवायची टावेलची किंवा उशीची. दाबा आता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. अर्धा मिनिट, 1 मिनिट, जेवढं जमेल तेवढं करायचं. श्वास घ्यायचा, सोडायचा, परत असं करायचं. हे 10 वेळेस करायचं. चार झाले व्यायाम. आता पाचवा व्यायाम उठून करायचा. बसा. हे पाठवून देईन तुम्हाला व्हिडिओ. करा वर, दोन्ही गुडघे वर करा. तुम्ही ह्या गुडघ्याचं करायचं, मी ह्या वर करा, मी साडी वर करा. हा. हा. आता मी बघतो तसं करा. एक दोन हे करा तुम्ही इकडं माझ्यासोबत असं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50. थांबा थांबा थांबा. एक सेट झाला, दुसरा सेट असा करा करा. आता असं जमणार नाही ना, हा सध्या हात उलटा घ्या. हा, हे दोन वाटीच्या मध्ये. इथं बघा, माझ्याकडे बघा.
हां.
असं असं उभा घ्या. हा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 30 30 31 32 33 34 35 26 47 42 43 44 45 46 47 48 49 50. दुसरा खाली मग असा
हां हां हां. असं.
असं 50-50 वेळेस हे करायचं.
बरं.
समजलं? करताल रोज सकाळ संध्याकाळ जेवणाच्या अगोदर आणि मग मला ते चेक करायचं.
रोज रोज करते. हां.
आता कसं वाटलं सांगा बरं, केलं केलं चांगलं वाटलं.
चांगलं वाटतं.
मग रोज चांगलं वाटेल तुम्हाला असं रोज केलं. ठेवू का? धन्यवाद.